नमस्कार, हितगुजमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण श्री युक्तेश्वर गिरी महाराज यांच्याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. स्वामी समर्थ रामदास आणि श्री रामकृष्ण परमहंस यांच्याप्रमाणेच श्री युक्तेश्वर गिरी हे भारतातील त्या महान संतांपैकी एक आहेत ज्यांनी आपल्या तपस्या, त्याग आणि आध्यात्मिक जीवनाच्या आदर्शाने असा शिष्य तयार केला जो त्यांच्या विचारांची प्रतिमा बनला आणि आपल्या महान कार्याने समाजाला अपरिहार्य योगदान दिले. हे लोक नेहमीच पडद्यामागे राहिले आणि त्यांच्या मृत्यूनंतरही त्यांनी नेहमीच त्यांच्या शिष्यांना मार्गदर्शन केले आणि त्यांची आध्यात्मिक शक्ती म्हणून त्यांच्या पाठीशी उभे राहिले. श्री समर्थ रामदासांचे शिष्य शिवाजी होते. श्री रामकृष्ण परमहंसांचे शिष्य श्री विवेकानंद होते आणि श्री युक्तेश्वर गिरी यांचे शिष्य परमहंस योगानंद होते. श्री युक्तेश्वर यांचा जन्म 10 मे 1855 रोजी कोलकाताजवळील श्रीरामपूर येथे झाला. त्यांचे वडील एक श्रीमंत व्यापारी होते आणि त्यांचे कौटुंबिक नाव प्रियनाथ कादर होते. त्यांनी शाळेत जास्त शिक्षण घेतले नव्हते आणि त्यांचे लग्न खूप लहान वयात झाले. आता आपण पाहूया महाअवतार बाबाजी. श्री रामाचरण लहरी यांच्या संपर्कात आल्यानंतर श्री युक्तेश्वर त्यांचे शिष्य बनले आणि त्यांच्याकडून शिक्षण घेऊ लागले. जानेवारी 1894 मध्ये प्रयाग येथील कुंभमेळ्यात त्यांनी श्री लाहिरींचे गुरु महाअवतार बाबाजींचे दर्शन घेतले. त्यावेळी जेव्हा त्यांना अभिषेकही झाला नव्हता तेव्हा बाबाजींनी त्यांना स्वामीजी असे संबोधले आणि म्हटले होते की काही वर्षांनी मी तुमच्याकडे एक शिष्य पाठवेन ज्याला तुम्हाला पश्चिमेकडे योगाचे ज्ञान पसरवण्यासाठी योगाचे शिक्षण द्यावे लागेल. हे शिष्य परमहंस योगानंद होते. बाबाजींनी त्यांना हिंदू आणि ख्रिश्चन धार्मिक ग्रंथांमध्ये दाखवलेल्या खऱ्या ऐक्यावर एक पुस्तक लिहिण्याची प्रेरणा दिली. त्यानंतर श्री युक्तेश्वर यांनी पवित्र विज्ञान नावाचे एक पुस्तक देखील लिहिले, ज्यामध्ये त्यांनी येशू ख्रिस्तांच्या शब्दांची नोंद करून सिद्ध केले की येशू ख्रिस्त आणि वेदांच्या उपदेशात कोणताही फरक नाही. हे पुस्तक पूर्ण झाल्यावर ते पुन्हा एकदा बाबाजींना भेटले, जे त्यांच्या पुस्तकासाठी त्यांना आशीर्वाद देण्यासाठी आले होते.
त्यांच्या पत्नीच्या मृत्यूनंतर श्री युक्तेश्वरांनी स्वामी परंपरेत तपस्वीपणा स्वीकारला आणि त्यांचे कुटुंबीय प्रियनाथ कादर सोडून स्वामी युक्तेश्वर गिरी हे नाव ठेवले. श्रीरामपूर येथील घर, जे त्यांचे पितृगृह होते, त्यांनी ते आश्रमात रूपांतरित केले आणि आपल्या शिष्यांना शिकवण्यास सुरुवात केली. अद्वितीय व्यक्तिमत्व असलेले श्री युक्तेश्वर हे इतके अद्भुत गुरु होते की त्यांनी आपल्या प्रत्येक पावलावर श्री योगानंदांना मार्गदर्शन केले आणि त्यांच्या अलौकिक शक्तींनी त्यांच्या मार्गात येणाऱ्या सर्व अडचणी दूर केल्या. सुरुवातीपासूनच त्यांनी श्री योगानंदांना सांगितले होते की त्यांना पाश्चात्य देशांमध्ये जाऊन योगाचा प्रसार करावा लागेल. योगानंदांना अभिषेक करताना त्यांनी त्यांना रेशमी कापड घालायला लावले आणि सांगितले, एकदा तू पश्चिमेकडे जाशील जिथे रेशमी कपडे पसंत केले जातील. याचे प्रतीक म्हणून मी तुझ्यासाठी कापसाच्या जागी रेशमी कापड निवडले आहे. जेव्हा श्री योगानंद अमेरिकेला जात होते तेव्हा जहाजातील लोकांनी त्यांना व्याख्यान देण्यास सांगितले. त्यावेळी त्यांना इंग्रजी बोलता येत नव्हती आणि म्हणून ते फक्त प्रेक्षकांसमोर उभे राहिले. त्यांची अवस्था पाहून लोक त्यांच्यावर हसायला लागले. तेवढ्यात श्री योगानंदांना त्यांच्या गुरूंची आठवण झाली आणि त्यांच्या गुरूंच्या कृपेने ते सतत 45 मिनिटे इंग्रजीत बोलले. इंटरमिजिएट आणि BA च्या परीक्षेच्या वेळी सततच्या आध्यात्मिक उपासनेमुळे श्री योगानंद अभ्यासाकडे लक्ष देऊ शकले नाहीत. परंतु श्री युक्तेश्वरांच्या आशीर्वादाने अवघ्या काही दिवसांच्या अभ्यासाने ते आश्चर्यकारकपणे परीक्षेत उत्तीर्ण झाले. आपल्या दूरदृष्टीने श्री युक्तेश्वर भविष्याकडे डोकावून पाहत असत आणि भविष्यात येणाऱ्या त्रासांना नष्ट करत असत. एकदा त्यांनी श्री योगानंदांना सांगितले होते की एका महिन्यानंतर त्यांना यकृतात भयंकर वेदना होणार आहेत, जी 6 महिने राहणार आहेत. परंतु जर त्यांनी ग्रहशांतीचा पट्टी बांधला तर वेदना 6 महिन्यांवरून 24 दिवसांपर्यंत कमी होतील. तसेच झाले आणि जसे श्री युक्तेश्वरांनी सांगितले तसे 30 दिवसांनंतर श्री योगानंदांना यकृतात वेदना झाल्या आणि श्री युक्तेश्वरांच्या आशीर्वादाने ते 24 दिवसांत निघून गेले. या उपचारानंतर श्री योगानंद नेहमीच त्यांच्या गुरूंनी त्यांना घालायला सांगितलेला पट्टी घालत असत.
श्री युक्तेश्वर एक अद्भुत, चमत्कारी पुरुष होते. त्यांनी त्यांच्या आध्यात्मिक शक्तीने अनेक लोकांना आशीर्वादित केले होते. ते खूप कमी बोलत असत. ते स्पष्टवक्ते आणि ढोंगी नसलेले आणि अतिशय व्यावहारिक दृष्टिकोनाचे होते. श्री युक्तेश्वर हे गीतेचे एक महान भाष्यकार मानले जात होते. ते शास्त्रांचे, धार्मिक ग्रंथांचे तपशीलवार आणि अनोख्या पद्धतीने अर्थ लावत असत. हिंसेसाठी ते म्हणाले की कोणत्याही मानवाला हानिकारक कीटकांचा नाश करणे आवश्यक आहे, परंतु त्याला राग येणे किंवा त्याबद्दल शत्रुत्वाची भावना असणे आवश्यक नाही. त्यांच्या मते, एकदा विचार करणे हे विद्युत शक्ती किंवा गुरुत्वाकर्षण शक्तीइतके शक्तिशाली असते. मानवी मन हे सर्वात शक्तिशाली चेतनेची ठिणगी आहे. श्री युक्तेश्वर क्वचितच कोणालाही त्यांचे काम करायला सांगत असत आणि त्यांच्या शिष्यांपैकी कोणीही त्यांची सेवा करण्यासाठी पुढे येईपर्यंत कधीही त्यांची सेवा स्वीकारत नसत. त्यांच्या भाषणात ते नेहमीच क्रिया योग म्हणजे देवांची पूजा, शांती, दृढ निर्णय, सौम्य आहार आणि नियमित व्यायाम यांना विशेष महत्त्व देत असत. श्री युक्तेश्वर हे एक धार्मिक संत होते, पण ते इतके भोळे होते की त्यांचे आचरण इतके सोपे होते की फार कमी लोकांना त्यांना अलौकिक पुरुष समजेल. या पृथ्वीवरील देह पूर्ण केल्यानंतर 9 मार्च 1936 रोजी संध्याकाळी 7 वाजता श्री युक्तेश्वर पुरी येथील त्यांच्या आश्रमात असताना स्वर्गवासासाठी निघून गेले. त्यांच्या मृत्यूच्या 2 महिने आधी त्यांनी त्यांचे आवडते शिष्य योगानंद यांना सर्वस्व सोपवले होते. वैज्ञानिक पद्धती आखण्यासाठी त्यांनी विविध पंथांच्या प्रमुखांसह साधू सभा स्थापन केली होती. कोलकात्याहून पुरी येथे आल्यावर श्री योगानंद यांनी त्यांच्या गुरूंचे शरीर पाहिले तेव्हा ते मोठ्याने ओरडले, "बंगालचा सिंह निघून गेला आहे." श्री योगानंद आपल्या गुरूंच्या शरीरावर इतके नाराज होते की 19 जून 1936 रोजी दुपारी 3 वाजता ते मुंबईतील हॉटेल रिजंटच्या खोलीत ध्यान करत असताना अचानक खोली प्रकाशाने उजळून निघाली आणि ते ध्यानातून जागे झाले आणि त्यांना श्री युक्तेश्वर प्रत्यक्ष त्यांच्यासमोर उभे असलेले दिसले. त्यांच्या शिष्याला वेदनेने वेदनेतून पाहून श्री युक्तेश्वर स्वतः त्यांना आनंद देण्यासाठी आले होते. ते स्वर्गात गेल्यानंतर एक महिला भक्तानेही त्यांची एक झलक पाहिली.
श्री युक्तेश्वर हे एक दिव्य आत्मा होते आणि त्यांच्यासाठी जीवन हे त्यांचे आध्यात्मिक कार्य पूर्ण करण्याचे एक माध्यम होते. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.